सन दोन हजार नऊ दहा पासून केंद्र शासन पुरस्कृत सुरू असलेला राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम जलजीवन मिशनमध्ये समाविष्ट करून पुनर्रचना करण्याचे केंद्र शासनाने ठरविले आहे. यानुसार ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांना सन दोन हजार चोवीस पर्यंत हर घर नल से जल F H T C functional household tap connection प्रमाणे पाणी पुरवठा करण्यास शासन कटिबद्ध आहे. सन दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक घरात वैयक्तिक नळ जोडणीद्वारे दरडोई किमान पंचावन्न लिटर प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करणे हे जलजीवन मिशनचे प्रमुख उद्दिष्ट आहे. असे असले तरी मेळघाटच्या धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे टिंगऱ्या ग्रामपंचायतच्या कालपी गावामध्ये जलजीवन मिशनच्या सर्व उद्दिष्टांचा धिंगाणा झाल्याचे निदर्शनास येत आहे.
खोदकाम किसने किया?
मैंने खुद ने.
पैसे दिए क्या इसका कुछ?
नहीं नहीं, ऐसा कुछ भी नहीं है ना.
कि
मेरे से खुद काम जमता हूँ ना कुछ करता हूँ मैं, क्योंकि अपन कैसे बीमारी है, लाचार से मजबूर है मैं.
तुम किसने खोदा फिर वो?
मैंने खुद ने खोदा, कल मेरे बच्चे उनके साथ मैंने खोदा.
संबंधित अभियंत्यांच्या अनुपस्थितीमध्ये कंत्राटदार नियमबाह्य व निकृष्ट काम करत असल्यामुळे अवघ्या काही काळातच गावातील नागरिकांना पाणी पुरवठा खंडित होणार. प्रत्यक्षदर्शनी बघितले असता कालपी गावामध्ये युपीव्हीसी पाईपऐवजी पीव्हीसी पाईप वापरले जात आहे. संतापजनक बाब अशी की संबंधित कंत्राटदारद्वारे लाभार्थ्यांना स्वतः पाईप खरेदी करून आणण्याचे बोलले जात आहे. परिणामी मेळघाटातील गरीब गरजू तबक्यातील नागरिकांनी युपीव्हीसी महाग पाईपऐवजी पीव्हीसी हलक्या दर्जाचा पाईप आणून कशीबशी आपली गरज भागविल्याचे दिसून येत आहे. जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेच्या अंदाजपत्रकात उच्च दर्जाचा I S I mark U P V C pipe वापरणे बंधनकारक आहे. तसेच नळावरील तोटी सुद्धा स्टीलची उच्च दर्जाची नमूद करण्यात आलेली आहे. मात्र या सर्वांचे उल्लंघन करीत संबंधित कंत्राटदार मनमर्जी करत असल्याचे दिसून येत आहे. संबंधित जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे अभियंता कामावर अनुपस्थित राहून कंत्राटदाराला अभय देण्याचे काम कमिशन तत्वावर करीत असल्याची खमंग चर्चा सुरू आहे.
खोदकाम किसने किया?
हमने किया.
और पाइप?
पाइप एक पाइप दिया और आगे का पाइप हमने डाला.
कितने पाइप डाले तुमने?
हमने तीन पाइप डाला.
और खोदकाम पूरा किया तुमने?
हाँ.
पैसा दिया क्या उन्होंने कुछ खोदकाम का?
नहीं.
इतकेच नव्हे तर गंभीर बाब अशी की कालपी गावातील नागरिकांचा गैरफायदा घेत त्यांची दिशाभूल करीत त्यांच्याकडूनच खोदकाम करून घेतले जात आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत शासनाने प्रत्येक घरापर्यंत वैयक्तिक नळ कनेक्शन देण्याचे प्रावधान केले आहे. मात्र शासनाने नेमून दिलेल्या सर्व नियमांना केराची टोपली दाखवून संबंधित कंत्राटदार कालपी गावात नियमबाह्य काम करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. आदिवासींची दिशाभूल करून त्यांच्याकडून सशक्त मजुरी ते पण विनामूल्य करून घेतल्याप्रकरणी संबंधित प्रशासनावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा सुद्धा या ठिकाणी लागू होतो.
हमारे गांव में ये पाइप का खोदने का काम हम हमारा खुद स्वतः खोदा और हम हमारा इससे चालू करा। अब
पूरे गांव में ऐसी चोरा क्या? सब खुद खोद रहे क्या?
हाँ।
ये नल कनेक्शन किसका नाम का है?
सोहनलाल बिलमोरे के नाम का।
खोद काम किसने किया?
सोहनलाल बिलमोरे।
और उसका खोद काम का कुछ पैसा वैसा दिया क्या किसी ने?
नहीं दिए।
नहीं दिया।
नहीं।
आता वरिष्ठ प्रशासन या गंभीर प्रकाराकडे कोणत्या नजरेने बघणार याकडे संपूर्ण ग्रामस्थांचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.